आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी सरकार कटिबद्ध, प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री यांचा विश्वास. धुळे पोलीस कवायत मैदानावर पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न. भव्य संचलन, पोलीस, एनसीसी व स्काउट गाईडची राष्ट्रध्वजाला सलामी. धुळे जिल्ह्याच्या पोलीस कवायत मैदानावर सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा मोठ्या प्रमाणात पार पडला. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह विविध शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं भव्य पथसंचलन करण्यात आले. या पथसंचलनात पोलीस दलासोबत एनसीसी तसेच स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनीही उत्स्फूर्त सहभाग घेत राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. संचलनाने उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना जागृत झाली. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी उपस्थितांना बालविवाह रोखण्यासाठी शपथ दिली. समाजातील ही अनिष्ट प्रथा थांबवण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. यानंतर उपस्थितांना संबोधित करताना पालकमंत्री रावल यांनी राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. जिल्ह्यातील शेतकरी, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक व सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ मोठ्या प्रमाणावर देण्यात आल्याचं त्यांनी सांगितले. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यात अनेक विकास कामं मार्गी लावण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शासनाच्या प्रत्येक योजना प्रभावीपणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असून शेतकऱ्यांवरील संकट दूर करण्यासाठी सरकार सातत्यानं प्रयत्नशील राहील असा विश्वास पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमामुळे प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आणि राष्ट्रभक्ती, सामाजिक बांधिलकी आणि विकासाच्या संकल्पनानं प्रेरित वातावरणात पार पडला. मुख्य संपादक जतीन बोरसे.
सर्व जिल्हावासियांना सत्याहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीत विजय झालेल्या सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं मी अभिनंदन करतो. आपल्या देशाने आजच्या दिवशी भारतीय राज्यघटना स्वीकारून संविधानाचं राज्य निर्माण केले. भारतीय राज्यघटनेने घालून दिलेल्या नियमानुसारच भारताची वाटचाल सुरू आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली भारताने जगात आपली बलशाली भारत अशी ओळख निर्माण केली आहे. ही आपण सर्वांसाठी गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. भारताला सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत म्हणजे भारतीय स्वतंत्रताच्या शताब्दी वर्षात विकसित भारत निर्माणाचं ध्येय माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या पुढे ठेवले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.